नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमस्कार. आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे त्या बागेमध्ये बघा, हा ओव्हरलोड फुलाची संख्या, याला म्हणतो आपण ओव्हरलोड फुलाची संख्या. एकदम भरपूर फुटल्या गेलेलं आहे. एकच झाड नाही, अशा सगळ्या झाडांचा माल, सगळ्या झाडांचा माल असाच आहे. काही झाडाच्यापेक्षा कमी आहे. तर थोडक्यात तुम्हाला ह्या बागेबद्दल माहिती देतो. ह्या बागेमध्ये ॲक्च्युली मागच्या वर्षी फेब्रुवारीपासून पाणी अचानक कमी पडलं, बोर बंद झालं, विहीर बंद झाली. टँकरनी पाणी देऊन देऊन कसा तरी हा बाग जगवला. खूप जास्त ताण बसला होता. त्या ताणामध्ये कमीत कमी 7-8 झाडं गेलेसुद्धा, म्हणजे डायरेक्ट वाळले. पण त्याच्यानंतर म्हणजे हा बागेला ताण काय होतच नाही, म्हणजे ताणच म्हणावं लागेल, पण थोडं थोडं पाणी चालूच होतं मे महिन्याभर, पूर्ण म्हणजे फेब्रुवारीपासून तर मे महिन्याभर. त्याच्यानंतर आपण याला जवळपास 6 ते 8 तारखेच्या दरम्यान एक पाऊस झाला जूनच्या, आणि तेव्हापासून फुलं निघायला सुरुवात झाली. तर इतके जबरदस्त फुलं आलेले आहे की त्याच्यामध्ये आपल्याला पानच दिसत नाही की कोणत्या पानाला नाही आहे, असे सर्व पानांमध्ये फुलं आलेले आहे. काही उमलले आहे, काही अजून निघत आहे. म्हणजे असं भरपूर प्रत्येक झाडामध्ये, जे झाड बघा ते झाडामध्ये फुलंच फुलं आहे. हे झाड थोडं लेट निघालं आहे, याच्यामध्ये भरपूर माल आहे. हे बघा, हे झाड आधी निघालं होतं थोडं आधी लेट, सर्व माल आहे. अहमदनगर जिल्ह्यामधील हा बाग आहे, वडगाव तांदळी गावातला. तर हे बघा, आता इथे एकदम स्पष्ट दिसते, उमलायला लागले. काहींची सेटिंग पण झाली आहे सिंगल डबल फळांची. बघू शकता, एकदम एक्सलंट बाग फुटलेला आहे. तर अशा प्रकारे म्हणजे याच्यावरून एक लक्षात येत आहे की ताण हा बागेला भरपूर पाहिजे, म्हणजे चांगल्यापैकी ताण मिळायला पाहिजे, तरच आपला बाग हा एक्सलंट फुटतो. इथलं झाड गेलेलं आहे, म्हणजे मागच्या वर्षीच गेलं होतं. बघा, एक्सलंट म्हणजे एक्सलंट असे फुलं आलेले आहे आणि सेटिंग पण होत आहे त्याची. कुठलंही झाड पाहिलं तर पांढरंच झालेलं आहे, असं पांढरं होते. तर अशा प्रकारे ज्यांना बाग फुटायला अडचण येते, आपला ताण किती बसला होता, झाडं किती सुकले होते, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये स्टोरेज किती होतं झाडामध्ये, याच्यानुसार ते फुटण्याची क्रिया होत असते. तर शेतकरी बांधवांनी बाग मृगबहार फोडायचं नियोजन हे जे आहे ते मार्चपासून झालं पाहिजे. फेब्रुवारी आणि मार्चपासून सुरुवात झाली पाहिजे त्याची, तेव्हा कुठं तो बाग फुटत असतो. हे झाड बघू शकता, अशा प्रकारे याचा ताण बसत चालला होता, म्हणजे झाड जाण्याच्या मार्गावर होतं पण गेलं नाही.
हे जंबुरी होती, हे झाड गेलेत. हे बघा, इथे पण फुलं आहे, छोटंसं झाड आहे पण चांगले फुलं आहे.